वसमत प्रतिनिधी. आज रोजी जवळा बाजार येथे बहुप्रतीक्षित असलेला व जवळा बाजार परिसराला वसमतशी जोडणारा, परिसरातील चाळीस ते साठ गावांसाठी अत्यंत आवश्यक असा जवळा बाजार नहाद दगडगाव वसमत रोडचा भूमिपूजन सोहळा वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयप्रकाश मुंदडा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष श्री गोपाळ अग्रवाल हे होते, तर जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी अप्पा भालेराव, वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजीराव बेंडे, बाबारावजी राखुंडे, माजी सभापती अंकुश आहेर आदी मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. वसमतच्या ग्रामीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा जवळा बाजार वसमत रोडच्या कामाला सुरुवात होणार असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या रोडमुळे परिसराच्या विकासाला चालना मिळणार असून आमदार राजूभाई नवघरेंच्या पाठपुराव्याला यश मिळत अखेर आज प्रत्यक्ष उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी संवाद साधताना आमदार राजूभाई नवघरे यांनी अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर सडकून टीका करत कामाच्या गती व गुणवत्तेबाबत साशंकता व्यक्त केली. जवळा बाजार ते वसमत या अत्यंत महत्त्वाच्या अशा रस्त्याचे काम प्रसिद्ध गुत्तेदार डी एन चापके यांना मिळाले असून आमदार राजूभाई नवघरे यांनी यापूर्वीही त्यांच्या कामांच्या गुणवत्तेबाबत प्रश्न उपस्थित केले होते. या रस्त्याचे काम जलद गतीने व दर्जेदार होते की नाही हे पाहणे औत्सुक्याचे आहे. तसेच या कामावर मराठा टाइम्सचीही करडी नजर असेल. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
आणि या रस्त्याचं उद्घाटन या सगळ्या स्टेजवरल्या मंडळीच्या हस्ते झालं असं मी तिथं जाहीर करतो. चिद्रवार साहेब इथे आहेत. आपल्या सगळ्याला चिद्रवार साहेबाचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा नंबर मी देतो, कारण हे कॉन्ट्रॅक्टर कामं सगळीकडले घेतात पण कामं करायला खूप अडचण असतात. आता इथं ढवळगावची मंडळी आलेली आहे. त्या दिवशी आम्ही रस्त्याचं उद्घाटन केलं, दोन दिवस त्यांना मशीन चालवली आणि ती मशीनच गायब झाली. आता तसं या जवळा बाजार रोडचं होऊ नये, कारण इथून जाणारे शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये ही खूप मोठी समस्या त्या निमित्तानं तयार होऊ शकते. त्यामुळं डेप्युटी इंजिनियर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालून या रस्त्याला कसं लवकरात लवकर करता येईल आणि त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने राहता येईल यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील. आपण सगळेजणांनी इथं आम्हाला आल्यानंतर मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल समस्त जवळा बाजार आणि पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्यांचेच मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.